संघ या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो आणि विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री भिंगारके सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय पदाची सूचना मांडावी.
विद्यालयामध्ये पालक शिक्षक संघ व माता पालक यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री जामदार सर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अध्यक्षपदाची सूचना मांडली. त्या सूचनेस मी सर्वानुमते अनुमोदन देतो.
पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामधील पालक शिक्षक संघाची ही पहिली सभा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेमध्ये आपल्याला पहिल्या सभेमध्ये पालक शिक्षक संघाची स्थापना करावी लागते. या पालक शिक्षक संघाचे त्याचप्रमाणे माता पालक संघाचे अध्यक्ष हे विद्यालयाचे मुख्याध्यापक असतात. ज्येष्ठ शिक्षक श्री शेख सर यांना मी विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
श्री जामदार सर, त्याचबरोबर उप प्राचार्य बोरुडे सर, पर्यवेक्षिका श्रीमती आंधळे मॅडम, त्यांचं मानधन असेल, कारण कॉम्प्युटरचे जे शिक्षक आहेत ते बाहेरचे शिक्षक असतात, त्यांचं मानधन असेल, त्यासाठी काही जर दुरुस्ती करायची असेल त्यासाठी फक्त खर्च जो आहे त्या फीच्या संदर्भामध्ये आमच्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक तुम्हाला ते सांगतीलच. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थी केंद्रित शिक्षण देण्यासाठी रयत शिक्षण संस्था जी आहे ही नेहमीच अग्रेसर असते आहे. एखादी कविता इंग्रजीची असेल, त्याला यूट्यूबवर पाहायची आहे तर तुम्ही त्याच्या समोर बसा, त्याच्या ताब्यामध्ये मोबाईल द्या आणि झाल्यानंतर पुन्हा आपल्या ताब्यामध्ये. म्हणजे बरेचसे मोबाईल जे विद्यार्थी पाहतात पालकाचा त्याच्याकडे नसतो. बऱ्याच वेळेला काही घटना घडतात आणि आमच्याकडे तक्रार येते, त्यावेळेला ते पालक म्हणतो नाही माझ्या त्याच्या मम्मीचा मोबाईल पाहत असतो.
सर्वांनीच ती काळजी घेतली पाहिजे. मग ते आई असेल किंवा वडील असतील, आईने सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे की आपण मोबाईल देत असताना आपल्या समोर त्याच्या ताब्यात द्यायचा. पालक जास्त लक्ष देतात, आम्ही तर देतोच प्रत्येकाकडे, आम्हाला काय देवा देवा नसतो, परंतु पालकांचं लक्ष ज्या विद्यार्थ्यांकडे आहे तो विद्यार्थी निश्चितपणे पुढे जातो आणि यासाठी प्रत्येकाने विद्यार्थ्याकडे लक्ष द्यावं.
क्राईम जर घडला तर पत्रकार हवा असतो, समस्या प्रश्न असली तर पत्रकार हवा असतो, राजकीय सभा असली का पत्रकार हवा असतो. म्हणून मी एक फक्त जामदार सरांचा मान ठेवायचा म्हणून कार्यक्रमाला आलो होतो आणि आल्यानंतर त्यांना भेटून जाण्याचा माझा प्रयत्न होता, पण तो अयशस्वी ठरला. या ठिकाणी आल्यानंतर माझं का मला पालकांचं अस्तित्व दिसलं आणि मुलांकरता काय गोष्टी गरजेच्या आहे ह्या गोष्टी या ठिकाणी मला कळल्या. कशा कळल्या तर प्रास्ताविक हे फार छोटं असतं, परंतु शेख सरांचं प्रास्ताविक खूप लांबलं, पण ते आपल्या हिताकरता लांबलं. त्यांच्या प्रास्ताविकामध्ये मुलांच्या बाबतीतले आणि पालकांच्या बाबतीतले सर्व प्रश्न अधोरेखित झाले. त्यामुळे मी त्या प्रश्नांची पुन्हा एकदा पुनरावृत्ती करणार नाही. त्यांचं प्रास्ताविक जर आपण सर्वांनी ऐकलं असेल तर आपल्या पाल्याच्या बाबतीत आपण काय खबरदारी घ्यायची, ही शाळा पाल्यांकरता काय करते हे आपल्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आता मला पुन्हा त्याची उजळणी करायची नाही.
आज आपल्या मुलांसाठी उपस्थित असलेले सर्व पालक, त्याचबरोबर स्टेजवरती उपस्थित असणारे या ठिकाणी गणेशजी हरदे, त्याचबरोबर अमितजी गुगळे, आता स्कूल कमिटी किंवा शाळेच्या ज्या काही समित्या स्थापन झाल्या त्या समित्यांमध्ये सचिव म्हणून किंवा उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले श्री पंडोरे असतील, सौ मुस्मारीताई असतील, त्याचबरोबर रंजनाताई होले, आणि सर्वात महत्त्वाचं की या भगवती मातेच्या पवित्र भूमीमध्ये जन्म घेऊन वाढणारे आणि आपल्या मुलांवरती सुसंस्कार करणारे सर्व पालक बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज आपण पालक मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो आहोत. हा पालक मेळावा आत्ता पत्रकार साहेबांनी अगदी छान काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. त्यांनी मला पहिला प्रश्न या ठिकाणी विचारला की पत्रकार या ठिकाणी कशाला? पत्रकार पालक मेळाव्याला असावेतच, आणि हे आमचं तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण असेल प्रत्येक वेळेस की तुम्ही शाळेच्या पालक मेळाव्याला यावंच. गुरुकुलचा प्रकल्प चांगला आहे. मी तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारणार आहे की आत्ता जे माझ्यासमोर बसलेले सगळे पालक आहेत, याच्यापैकी किती पालक असे आहेत की पहिलीपासून दहावी बारावीपर्यंत ते वर्गात पहिले आले आणि ते फक्त माझ्या क्लासला मुलं किंवा मुली कसे जास्त येतील याच्यासाठीचे प्रयत्न करतात. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्यापैकी आत्ता बरेचसे जण जर नाश्ता करून आले असतील आणि त्यांना लगेच इथं जेवायला वाढलं तर ते जेवतील का? जी मुलं तिथं थोडंफार काही घेऊन येतात, शाळेमध्ये अजिबात लक्ष देऊन ते ऐकत नाहीत. त्याचा तोटा असा होतो, ती क्लासला जाणारी मुलं वर्गामध्ये चांगले गुण मिळवत नाहीत. माझा तीस वर्षाचा अनुभव तुमच्यासमोर मांडतोय. जी मुलं क्लासला नाहीत, क्लासला दोन तास जाऊन बस बसण्यापेक्षा घरामध्ये अर्धा तास त्यांनी वाचू द्या, ते त्यांच्यासाठीच अतिशय चांगलं आहे. इंटेलिजंट कृत्रिम बुद्धिमत्ता हे पाचवी ते बारावीसाठी सुरू होत आहे आणि वार्षिक फी त्याच्यासाठीची पाचशे रुपये ठेवलेली आहे. हे गेल्या पंधरा दिवसामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सांगतोय, वार्षिक फी पाचशे रुपये. आता तुम्ही म्हणाल कशाची? अकरा लाखाचे इंटरॅक्टिव्ह पॅनल आपण वर्गामध्ये खरेदी केले, त्याच्यासाठी इंटरनेट द्यायचे, त्याच्यासाठी मला तीन विंगला तीन इन्व्हर्टर घ्यायचे, त्या इन्व्हर्टरला एक लाख सत्तर हजार रुपयाचा खर्च आहे. आणि याच्यासाठी फक्त नाममात्र म्हणून वार्षिक फी पाचशे रुपये संस्थेने त्यांच्याकडून घ्यायला सांगितले, कारण याच्यामुळं सगळ्या वर्गामध्ये लाईट, सगळ्या वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल, त्याचबरोबर दिवसभराची लाईट, याचं लाईटचं बिल आणि इतर सगळ्या मेंटेनन्सचा खर्च, या सगळ्या गोष्टीसाठी आपण पाचशे रुपये फी घेतोय. विद्यार्थ्यांना सक्तीचं नाही. आमचे तीस विद्यार्थी झाले तरी आमच्या सगळ्या शिक्षकांना प्रशिक्षण दिले गेले आणि ते शिक्षक त्यांची तीस विद्यार्थ्यांची बॅच बाजूला घेऊन त्यांना हे शिक्षण देणार आहेत. त्याचबरोबर गुरुकुलच्या फीच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळेजण व्यवस्थित पद्धतीने फी देतात आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण तुमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलं जातं. विद्यार्थी प्रवेश, आपण रयतमधले आहात, रयतमध्ये शिक्षण घेतलेले आहात, रयतबद्दलचं आपलं प्रेम आहे, म्हणून आता जवळजवळ पत्रकार साहेब दोनशे विद्यार्थी पाचवीला आपल्याला प्रविष्ट झालेत, दोनशे विद्यार्थी. आणि त्यामध्ये बऱ्याचशा पालकांनी मला एक सांगितलं की सर आपल्या शाळेत गुरुकुल आहे म्हणून आम्ही आमची मुलं इथं आणले. अगदी दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर अंतरावरून त्यांनी ही मुलं आपल्याकडे दिलेत आणि फक्त गुरुकुलसाठीच दिलेत. आनंदाची गोष्ट, कारण आत्तापर्यंत शिकलेली माणसं कलेक्टर जर शंभर निवडले तर त्या शंभर कलेक्टरमधले नव्वद कलेक्टर हे मरा मराठी माध्यमाच्या शाळांचे असतात आणि दहाच कलेक्टर फक्त कॉन्व्हेंटच्या शाळेचे असतात. आता बारा शिक्षक आलेत, त्याच्यामुळं वर्ग शिक्षक बदलणं याची गरज आम्हाला वर्षभर पडणार नाही. गुरुकुलचा वर्ग वाढवण्याची जी सूचना होती त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करूयात. पालकांच्या बाबतीमध्ये की पालकांना विद्यार्थी घरी सांगत नाहीत निकाल, निकालावरती सही करतात आणि सही करून तसाच निकाल जमा करतात. इथून पुढं तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये वर्गाच्या ग्रुपवरती माहिती टाकली जाईल, ती थोडीशी अगोदर टाकली जाईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला पालक मेळाव्यासाठी बोलवलंय आणि आपल्याला विद्यार्थ्यांचा निकाल घ्यायचा आहे किंवा द्यायचा आहे. असं जरी असलं तरी पालकांनी एक काम करा, सत्र परीक्षा संपल्यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये आपल्या पाल्याची प्रगती शाळेत येऊन स्वतः पहा आणि वर्ग शिक्षकांकडे सही करून जा. हा वर्षभरासाठी तुम्हाला मेसेज. तुम्ही मोबाईल पाहिला नाही पाहिला काहीच अडचण नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूयात. सगळ्यात महत्त्वाची पुन्हा एकदा सूचना देतोय, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचे डबे द्या. हो, त्यांना आहार चांगला द्या आणि आहार चांगला दिला तर विद्यार्थी चांगले राहतील आणि चांगल्या पद्धतीच्या त्यांचे शिक्षण होईल. दुसरी एक सूचना थोडीशी देणार आहे. आपल्याकडे स्पोर्ट्सचा ड्रेस आपण विद्यार्थ्यांना घ्यायचं ठरवलंय.
या सर्व पालकांचं शाळेच्या वतीने आपण आपण आपला स्वतःचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि साहेबांच्या वतीने आजच्या सभा संपली असं मी जाहीर करतो.